नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय. ताजा बांगडा अतिशय रुचकर लागतो, म्हणूनच तर जगभरामध्ये तो अगदी आवडीने खाल्ला जातो. बांगड्याचं तिखलं किंवा कालवण किंवा तळलेला कोणत्याही स्वरूपामधला बांगडा असेल तर तो मस्तच लागतो. म्हणूनच आज आपण वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. बांगडा फ्राय करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेले आहे. हे 3 ताजे बांगडे घेतलेले आहेत, ते साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. रवा, तांदूळ पीठ, तेल, हिंग, मीठ, ठेचलेला लसूण आहे, मिरची कोथिंबीरीचं वाटण आहे, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आहे आणि हे लिंब आहे. बांगडे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी त्यांना असे खोलवर चिरा घालून घेतलेले आहेत दोन्ही बाजूने. त्यामुळे काय होतं की आपण जो मीठ मसाला लावणार आहोत या बांगड्याला तो खोलवर जातो आणि आपले बांगडे असे चविष्ट होतात. म्हणून शक्य होईल तेवढे खोलवर आपण अशा चिरा दोन्ही बाजूनी पाडून घ्यायच्या. हिंग घालूया थोडंसं. हिंग घातल्याने काय होतं की बांगड्याला जो फिशी स्मेल असतो ना तो जातो, हिंवसपणा असतो ना तो कमी होतो, म्हणून हिंग लावायचं. थोडी हळद घालूया. हे मी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घेतले 1 चमचा, ते वाटण पण घालूया. थोडक्यात आपण हे बांगडे मॅरिनेट करून घेणार आहोत मीठ मसाल्यामध्ये. अर्धा चमचा मी लाल तिखट घालते, पाव चमचा मी ही आमचूर पावडर घेतलेली आहे. बांगड्याला आमचूर पावडर लावली की बांगडे जास्त चवदार होतात, म्हणून आपण आमचूर पावडर लावतोय. पाव चमचा घेतलेली आहे मी ही. मीठ घालूया, छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते. आणि आता वरून आपण थोडंसं लिंब पिळणार आहोत. बिया काढूया आधी त्याच्या.
म्हणजे आपला बांगडा छान तिखट आंबट असा मस्त रुचकर होतो एकदम फ्राय केल्यानंतर. वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय एकदम प्रसिद्ध आहे, एकदम रुचकर लागतो तो. बी काढूया आणि आता हे सगळे मीठ मसाले लिंब हे सगळं छानपैकी चोळून घेऊया आपण या तिन्ही बांगड्यांना. आपण ज्या खाचा केलेल्या आहेत ना चिरा, त्याच्या आतमध्ये पण आपण मीठ मसाले मुद्दामून घालायचे, म्हणजे ते खोलवर जाण्यासाठी मदत होते. असं सगळीकडे असं व्यवस्थित मीठ मसाला चोळायचा आपल्या बांगड्यांना आणि आपले बांगडे एकदम रुचकर करून टाकायचे. आपले तिन्ही बांगडे छान मॅरिनेट करून झालेले आहेत. आता मीठ मसाला मुरवत ते आपण एक 5-7 मिनिटं बाजूला ठेवूया. आपले बांगडे मीठ मसाल्यामध्ये मुरतायत तोपर्यंत आपण तळणीचा मसाला करून घेऊया. 2 चमचे आपण रवा घेऊया, 2-3 चमचे, जेवढे बांगडे असतील त्या प्रमाणामध्ये आपण रवा घ्यायचा. 1 चमचा तांदळाचं पीठ घेते बाइंडिंगसाठी, थोडीशी हळद, कारण आपण बांगड्यांना लावली आहे हळद, थोडीशी घालायची. लाल तिखट अर्धा चमचा आणि थोडं मीठ घालायचं. आपण बांगड्यांना मीठ लावलेलं आहे तर अंदाजाने थोडंसं मीठ आपण तळणीच्या मसाल्यामध्ये आपण घालणार आहोत. मिक्स करून घेऊया छान, हाताने करूया म्हणजे चांगलं होईल. तळणीचा मसाला आपला झालेला आहे तयार. 7-8 मिनिटं झालेली आहेत आणि आपले बांगडे छान मीठ मसाल्यामध्ये मुरलेले आहेत आणि आपला तळणीचा मसाला पण तयार आहे. आता काय करायचं तर एक एक बांगडा घ्यायचा आणि ह्या मसाल्यामध्ये छानपैकी रोल करायचा. बांगड्याला सगळीकडे लागेल अशा तऱ्हेने बांगडा त्याच्या या मसाल्यामध्ये छानपैकी असा घोळवायचा, लोळवायचा.
बघा, बांगड्याला सगळ्या बाजूने आपला तळणीचा मसाला लागलेला आहे. बाजूला ठेवूया. दुसरा बांगडा घेऊया. या मसाल्यामुळे आपले बांगडे छान कुरकुरीत होतात आणि छान लागतात, एकदम मस्त लागतात. म्हणूनच वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय प्रसिद्ध आहे. चिरेमध्ये जाईल याची आपण दक्षता घ्यायची, म्हणून मुद्दाम फाकवून आपण हा मसाला त्याच्यात टाकायचा आहे. तिन्ही बांगडे आपले तयार आहेत. आता आपण तळायला घेऊया. बांगडा फ्राय करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हा तवा ठेवलेला आहे. तवा छान तापलेला आहे. आता आपण त्याच्यावरती तेल घालूया थोडं आणि हे तेल छान असं पसरून घेऊया सगळ्या बाजूनी. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. लसणामुळे आपल्या बांगड्यांचा फिशी स्मेल कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून लसूण घालायचा. लसूण एकदम करपवायचा नाही, त्याच्या अगोदरच आपण बांगडे या तव्यावर टाकणार आहोत, कारण लसणाचा स्वाद बांगड्याला लागतो. म्हणून तळण्यासाठी आपले बांगडे तयार आहेत. आता आपण ते तव्यावर टाकूया. मध्यम गॅसवरती खरपूस आपण हे बांगडा फ्राय करून घेणार आहोत. आपण गॅस वाढवला तर आपले बांगडे करपतील, पण आतून बाहेरून छान असं कुरकुरीत होणार नाहीत, म्हणून मध्यम गॅसवरतीच आपण हे बांगडे छानपैकी कुरकुरीत करून घेणार आहोत. 2 मिनिटं आपण आता हे बांगडे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपले बांगडे वरून आणि खालून दोन्ही बाजूंनी छानपैकी शिजतील. 2-3 मिनिटं झाले, झाकण काढूया आपण आता. तवा जरा असा फिरवायचा, म्हणजे तेल सगळ्या बाजूनी बांगड्यांना लागतं. काही लोक बांगडे डीप फ्राय करतात, पण आपण शॅलो फ्राय करणार. प्रत्येकाच्या आवडीनुसार ते लोक प्रोसिजर फॉलो करतात. आपण शॅलो फ्राय करणार आहोत.
3-4 मिनिटं झाली आहेत. बघूया बांगडा कितपत शिजलेला आहे. बांगडे आपले जाडजूड आहेत, वजनदार आहेत, त्यामुळे आपण सावकाशच उलटूया ते. दुसऱ्या बाजूने पण थोडं तेल घालूया. आता आपण गॅस थोडासा वाढवूया. 2-3 मिनिटं झालेली आहेत. दुसरी बाजू कितपत शिजली आहे बघूया आपण. छान खरपूस झालेत आपले बांगडे, मस्त एकदम. बांगड्याच्या दोन्ही बाजू छान खरपूस भाजून झालेल्या आहेत. आता आपण गॅस घालवूया. आपला वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय तयार झालेला आहे. 2 मिनिटांनी आपण तो सर्व करूया. खरपूस भाजलेला आपला बांगडा फ्राय तयार आहे. वेंगुर्ल्याचा बांगडा फ्राय कसा वाटला मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.